नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. येथे जीजी आता मंजिरीला म्हणू लागते, मंजिरी तुला या नराधमाशी संसार करायचा आहे ना, मग ठीक आहे, आज तुला आमच्या दोघांपैकी एकाची निवड करावी लागेल. एक तर माझी निवड कर, नाहीतर या खुन्याची निवड कर. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जीजी आज आयुष्यातलं खूप मोठं दान मागते, जर तुला हेच हवं असेल तर मी आज माझ्या कर्तव्याची निवड करेल, म्हणजे माझ्या नवऱ्याची. आता मात्र हे ऐकून सगळ्यांना धक्का बसलेला असतो. शशिकला तर या मंजिरीकडेच बघू लागते, कारण आज चक्क या म्हातारा म्हाताऱ्याची बाजू न घेता मंजिरीने रायाची बाजू घेतलेली असते. तेव्हा लगेच आता राया मात्र मिस फायरकडे बघू लागतो. त्याच वेळी जीजी म्हणू लागते, मंजिरी म्हणजे तुला या खुन्याबरोबर संसार करायचा आहे, ठीक आहे, तुला करायचा आहे ना या खुन्याबरोबर संसार कर, पण तुमच्या या संसाराला या एका आईचा तळतळाट लागणार आहे, कधीही तुमचा संसार सुखी होणार नाही. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जीजी माझा नवरा गुन्हेगार आहे, त्याने तसं कबूलही केलंय, पण नक्की या गुन्ह्यामागे काय खरं काय खोटं, तो खरंच गुन्हेगार आहे की नाही हे तर मला शोधून काढावंच लागेल ना. जोपर्यंत हे सिद्ध होत नाही तोपर्यंत मी माझ्या नवऱ्याची साथ कशी सोडू, आणि माझा रायावरती पूर्ण विश्वास आहे, तो असं काहीही करणार नाही हे मला चांगलंच माहिती आहे. तेव्हा मात्र जीजी भडकते आणि म्हणू लागतं, ठीक आहे मंजिरी, मग तुझा संसार सुखाचा कर, पण या आईचा तळतळाट विसरू नको, कधीही तुम्हाला सुख लाभणार नाही. असे म्हणत तडकच आता जीजी लगेच तिकडनं निघालेली असते. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जीजी थांब, माझं ऐकून घे. त्यावर जीजी म्हणू लागते, नाही मंजिरी, आजपासून तुझं आणि माझं नातं संपलं. आज ना तुमची तू आमची मुलगी राहिली ना आम्ही तुझे आईबाप, त्यामुळे आम्हाला विसर आणि या नराधमाशी सुखाने संसार कर. आज तू या सगळ्यांसमोर या मंडपात या नराधमाची निवड केली ना, पण मंजिरी एक विसरू नको, या भर मंडपात तू सगळ्यांना दाखवून दिलंय, एक सून ती सूनच असते, ती कधीही मुलगी होऊ शकत नाही. असे म्हणतच जीजी आतमध्ये निघालेली असते. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, थांब जीजी. आता जीजी मात्र थबकते. सगळेजण मंजिरीकडे बघत असतात. तेव्हा मंजिरी पटकन आता रायाजवळ येते आणि तिची ओढणीची आणि रायाची ज्या उपरण्याची गाठ सुटलेली असते ना, सात जन्माची गाठ बांधलेली, ती आता मंजिरी गाठ पक्की बांधते. आता सगळेजण तर मंजिरीकडे बघू लागतात. मंजिरीने आता गाठ बांधताच लगेच रायाचा हात आपल्या हातात घेतलेला असतो. पटकन आता मंजिरी ओढतच रायाला जीजीजवळ घेऊन येते आणि म्हणू लागते, जीजी मला तुझ्या आशीर्वादाची गरज आहे ग. हे बघ, आज तू तुझ्या या लेकीला पोरकं केलंय, पण तुझ्या आशीर्वादांशिवाय तिच्याजवळ काहीच नाही. तिला जर तिचा हा संसार पुढे न्यायचा असेल, सुखाने करायचा असेल तर तुझ्या आशीर्वादांची ढाल तिच्या पाठीशी असायला हवी. आणि जीजी माझा नवरा गुन्हेगार आहे की नाही हे सिद्ध झाल्यानंतर तू तिला माफ करशील, तू त्याला जवळ घेशील आणि पहिल्यासारखं प्रेम करशील. यासाठी मला तुझ्या आशीर्वादाची गरज आहे आणि ही मंजिरी लवकरात लवकर सिद्ध करून दाखवेल की माझा नवरा गुन्हेगार नाही आहे, त्याची त्या दिवशी जे काही घडलं त्यात काहीही चूक नाही. त्यामुळे जीजी, मला तुझ्या या मुलीला तुझ्या आशीर्वादांची गरज आहे. जीजी, देशील ना आशीर्वाद? तेव्हा जीजी ओरडतच मला लागते, आशीर्वाद हवा आहे? अगं या अभागी आईचा तळतळाट भेटणार आहे तुला, आशीर्वाद नाही. सांगते मंजिरी मी, तुझा संसार कधी सुखाचा होणार नाही, कारण या खुन्याने फसवलंय. हा एक पापी आहे, गुन्हेगार आहे, खुनी. हा तुला कधीही सुखी ठेवू शकत नाही मंजिरी. त्यामुळे आशीर्वाद सोड, मी तुझ्याकडे बघणार सुद्धा नाही. आणि एक गोष्ट लक्षात ठेव मंजिरी, आज या भर मांडवात सांगते, आमच्या मुलीला आम्ही सोडलं, सोडलं आमच्या मुलीला. मेली आमची मंजिरी आमच्यासाठी, तू आमची कोणी लागत नाहीये. जा या नराधमाशी सुखाने संसार कर, असे म्हणत आता रागाच्या भरातच जीजी तिकडनं निघून जाते. त्याच वेळेस आता मंजिरी म्हणू लागते, थांब जीजी. जीजी आता पुन्हा बघते. तेव्हा मंजिरी आणि राया पटकन दोघेही जीजीचा आशीर्वाद घेणार. तेच आता जीजी लगेच बाजूला सरकते आणि म्हणू लागते, नाही देणार आशीर्वाद, फक्त तळतळाट लागणार आहे, असे म्हणत जीजी लगेच रागात निघून जाते. आता मंजिरी रायाला मात्र खूपच वाईट वाटतं. दोघेही एकमेकांकडे बघत असतात, पण मात्र हे सगळं दृश्य बघून शशिकला खूपच खुश झालेली असते. तर त्यानंतर जीजी आता आपल्या रूममध्ये आलेली असते. जीजी मात्र खूपच भडकलेली असते, तिला खूप त्रास होत असतो, वेदना होत असतात. तेव्हा लगेच आता नाना येतात आणि म्हणतात, उमे, अगं उमे, एवढा त्रास करून घेऊ नको. त्यावर जीजी म्हणू लागते, बघा ना काय होऊन बसलं, अहो स्वतःच्याच हाताने स्वतःच्या पायावरती कुऱ्हाड मारून घेतली. ज्या खुन्याने माझ्या पोराला संपवलं त्याच नराधमाला मी प्रेम करून त्याला खायला भरवत आले. या हाताने मी त्याला माया लावली, जीव लावलं, अगदी पोटच्या पोरासारखा त्याचा सांभाळ केला आणि त्यानेच आज माझा घात केला. नाही नाही नाही, ही खूप मोठी चूक केली मी आणि या चुकीचं प्रायश्चित्त मला घ्यायलाच पाहिजे, असे म्हणत आता जीजी दोनही हाताने तडातड आपल्या तोंडात चापटी मारू लागते. नाना तिचे हात पकडतात. तेवढ्यात निखिल आणि रुचिताई धावत येतात. त्यावर लगेच नाना आता जीजीची समजूत काढू लागतात, उमे शांत हो, हे बघ तू भड खूप भडकली, तुला खूप राग येतोय हे मला मान्य आहे गं, पण उमे अशाने तुला त्रास होईल, शांत हो बरं. तेव्हा जीजी म्हणू लागते, नाही, मला माझ्या चुकीचं प्रायश्चित्त घ्यायलाच पाहिजे. मी एका खुन्याला सांभाळलं, त्याला एवढं जीव लावलं, का मी त्याला आपल्या घरात घेतलं, का या खुन्याने आपल्याला फसवलं, मुद्दामून केलंय त्याने हे सगळं, आपला विश्वासघात केलाय. नाही नाही नाही, याला देव कधीही सुखी ठेवणार नाही. तेव्हा लगेच आता नाना म्हणू लागतात, उमे अगं तुला जेवढा त्रास होतोय तेवढा मलाही होतोय. हे बघ उमे, समजून घे, शांत हो. तू जे काही केलं ते एका आईच्या नात्याने केलं की नाही, आणि तेव्हा तुला कुठे माहिती होतं की तो आपल्या मुलाचा खूनी आहे म्हणून, त्याने आपल्या मिहीरला मारलं हे माहिती होतं का? नाही ना. मग उमे शांत हो, त्रास करून घेऊ नको. तेव्हा जीजी म्हणू लागते, गेले असतील आता दोघेही विठुरायाच्या मंदिरात आणि ती मंजिरी अहो आजवर आपल्याला आईबाप मानत होती ना, आपल्यासाठी खूप काय काय करत होती ना, पण तिने आज काय केलं बघितलं? भर मांडवात तिने आज आपली साथ सोडली. नाही हा मंजिरी, तू तुझ्या नवऱ्याला संपवणाऱ्या खुन्याबरोबर लग्न केलंय आणि त्याचा हात धरलाय ना, पस्तावशील. अगं मंजिरी, तुला कळत कसं नाही? ज्याने आपल्या मुलाला मारलं, तुझ्या नवऱ्याला संपवलं, तो तुझा होऊ शकत नाही. मंजिरी अगं तुला कळत नाही, पण तू खूप मोठी चूक केली. पण या मंजिरीने दाखवून दिलं, ती आपली मुलगी नाही, ती आपली सून होती. आता मात्र नाना या जीजीला शांत करण्याचा प्रयत्न करू लागतात. तर इकडे आता राया मंजिरी दोघेही आता विठुरायाच्या मंदिरात आलेले असतात. आता दोघेही हात जोडून विठुरायाचं दर्शन घेत असतात. तेव्हा राया आता मनाशीच म्हणू लागतो, विठुराया अरे बघतोयस ना, आज मी माझा गुन्हा कबूल मिसफायर समोर सत्य सगळं आणूनही मिसफायरने माझीच बाजू घेतली. अरे सगळे माझ्या विरोधात असूनही मिसफायर खंबीरपणे या रायाच्या पाठीशी उभी राहिली. त्यामुळे माझ्या मिस फायरला सुखात ठेवण्यासाठी माझी पाठराखण कर रे बाबा, मला चांगली शक्ती दे ज्यामुळे मी माझ्या मिस फायरला आयुष्यात सुखात ठेवू शकतो. तेव्हा लगेच आता मंजिरी मनाशीच म्हणू लागते, विठुराया रायाने एवढं मोठं सत्य मला सांगण्याचा प्रयत्न केला, त्यासाठी तू त्याला बळ दिलं, पण रायाने हे खरंच अगदी मनापासनं मला सांगण्याचा प्रयत्न केला. याचा अर्थ रायाचं मन अगदी तळे आमच्या या नात्याला खोट्याची झालर नाही आहे रे पांडुरंगा. त्यामुळे आमच्या संसाराकडे लक्ष दे आणि आमचा संसार अगदी व्यवस्थित होऊ दे. आणि जीजी आता खूप भडकली, कारण तिच्या मुलाला रायाने मारले असं तिला वाटते ना, तिचा हा गैरसमज आहे. पण एकदा का हा गैरसमज विठुराया मिटला ना की रायाला पुन्हा सारखं प्रेम जीजीने द्यावं, यासाठी मला तुझ्या आशीर्वादांची गरज आहे रे. आणि हे सगळं लवकरात लवकर मी घडवून आणेल, सगळं काही सगळ्यांसमोर सिद्ध करेन, असे आता पांडुरंगाकडे इथे मंजिरी मागणी करत असते. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, विठुराया आज मी मिस फायरचा हात धरलाय, पण कायम हा हात मला तिचा सोबत हवाय रे, आणि त्यासाठी मला तुझ्या आशीर्वादांची गरज आहे, असे म्हणताच आता आशीर्वाद घेऊन मंजिरी निघालेली असतानाच राया म्हणू लागतो, मिस फायर थांब. आता मंजिरी लगेच थबकते. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर मला माफ कर गं, मी हे सगळं तुला खरं तर आधी सांगायला पाहिजे होतं, थोडा उशीरच झाला मिस फायर, या चुकीसाठी मला माफी हवी, कुठल्या तोंडाने माफी मागावी ते कळत नाहीये गं मिस फायर. तेव्हा मंजिरी लागते, राया अरे कशाची माफी मागतोय तू? हे बघ, जो गुन्हा तू केलाच नाही त्यात तुझी काही चूकच नाही, त्याची माफी मागू नको. आणि राया माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे, जीजी आत्ता तुझ्यावरती चिडली, पण बघ लवकरच जीजीचंही मन तुझ्याविरुद्ध पाकळेल आणि तीही तुला जवळ घेईल. राया तू टेन्शन घेऊ नको, सगळं काही ठीक होईल. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर पण तू सगळ्यांच्या विरोधात जाऊन आज माझी बाजू मांडली ग. त्यावर मंजिरी म्हणू लागते, राया आज आपल्या तुझं आणि माझं काही राहिलं नाही रे, आपण दोघे नवरा बायको झालोत ना.
मग जे काही आहे ना आपल्यात ते आपल्या दोघांचं झालं, आपलं झालं राया, त्यामुळे टेन्शन घेऊ नको. माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे. आणि ही मंजिरी आता सगळ्यांसमोर सिद्ध करणार की रायाची या सगळ्यात काही चूक नव्हती. आणि राया आता इथून पुढे प्रत्येक संकटात आपण दोघांनी मिळून साथ द्यायची, असे म्हणत आता लगेच राया मंजिरी एकमेकांच्या हातात हात देतात आणि लगेच विठुरायाच्या मंदिरातनं तिकडनं निघालेले असतात. तर इकडे आता जीजी मात्र खूपच चिडचिड करत असते. तेव्हा नाना म्हणू लागतात, उमे तुला माहिती आहे ना गं, तुला जर असा त्रास झाला तर तुझा बी पी वाढतो, तुला बी पीचा त्रास आहे तुला माहिती आहे ना, मग उमे प्लीज शांत हो. त्यावर जीजी म्हणू लागते, कशी शांत हो, अहो आईचं काळीज आहे माझं, माझा एवढा तरणा ताठा लेक गेला, या खुन्याने त्याला संपवलं, कसं शांत हो मी, आणि त्याच खुन्याला मी पोसलं, अहो नाही सहन होतो ह्या वेदना. त्यावर नाना म्हणू लागतात, तू आई आहे पण मीही एक बाप आहे ना गं, उमे सांग ना, एका बापाला हे वेदना सहन होत असतील का? त्या नराधमाने आपला विश्वासघात केलाय, मलाही खूप राग येतोय, पण उमे आत्ता चिडचिड करून उपयोग नाहीये, आता शांत बैस. त्याच वेळेस आता लगेच निखिल रुजिदा दोघेही जीजीला शांत करण्याचा प्रयत्न करू लागतात. तेव्हा लगेच रुजिदा म्हणू लागते, जीजी लहान तोंडी मोठा घास घेते, तुला समजवेल एवढं वय नाहीये गं, एवढी मोठी नाहीये मी, पण जीजी मी काय सांगते ते नीट ऐक. हे बघ रायाची तरी काय चूक आहे गं, त्याने जेव्हा त्याला कळलं की त्याच्याकडनं हा गुन्हा झालाय तेव्हा त्याने सगळ्यांसमोर सत्य आणण्याचा प्रयत्न केलाच ना गं, मग यात त्याची कुठे काय चूक आहे. तेव्हा लगेच आता नाना म्हणू लागतो, ते मूर्ख आहेस का तू रुजिदा, काय बोलते तू, त्याने आपल्या मिहीरला संपवलंय, त्याने आपल्या मिहीरचा खून केलाय, लक्षात येतंय का, आणि तू त्या नराधमाची बाजू घेते. त्यावर लगेच आता रुजिदा म्हणू लागते, त्याने खून नाही केलाय नाना, तो फक्त अण्णाकडे मिहीरला घेऊन गेला होता, दुसरं त्याने काही केलेलं नाहीये, आणि हे सत्य त्याने सगळ्यांसमोर स्वतःहून आणलंय ना, जर त्याने जर असं काही केलं असतं तर त्याने सत्य सर्वांसमोर का आणलं असतं, सांगा ना नाना. तेव्हा लगेच आता निखिल लागतो, रुजिदा तुला वेड लागलाय का, अगं काय बोलतेस तू, कळतंय का तुला, माझ्या सख्या भावाला संपवलंय त्या नराधमाने, त्याला आता मी आपल्या दारात उभं सुद्धा करणार नाहीये. तेव्हा लगेच आता रुजिदा म्हणू लागते, निखिल काय बोलतोय, अरे ते विठुरायाच्या मंदिरात गेलेत विठुरायाचा आशीर्वाद घेण्यासाठी, आणि रीतीप्रमाणे ते आल्यानंतर घरी आपल्याला सगळ्या रीतीभाती पार पाडाव्या लागतील. तेव्हा लगेच निखिल म्हणू लागतो, कसल्या आले रीती, तो एक खुनी आहे आणि ती मंजिरी गेली ना त्याच्यासोबत, मग जातील जिकडे जायचं तिकडे, आता त्यांना आपल्या घरात उभंही करायचं नाही. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, पण या सगळ्यात आपल्या मंजूची काय चूक आहे, आपल्याला तिच्यासाठी तर हे करावं लागेल ना. तेव्हा नाना म्हणू लागतात, बास, दोघांच्याही तोंडातनं आता एक शब्दही निघता कामा नये, तुमच्या या भांडणामुळे इथे उमीला त्रास होतो, लक्षात येत नाहीये का, कोण खरं कोण खोटं, बास आता पुरे झालं. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, पण नाना अहो विठुरायाचा आशीर्वाद घेतल्यानंतर दोघेही घरी येणार ना. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, नाही, या असल्या खुन्याला एक आई आशीर्वाद देऊ शकत नाही तर पांडुरंग काय आशीर्वाद देणार.
नाही भेटणार त्यांना विठुरायाचा आज आशीर्वाद, मोकळ्या रिकाम्या हाती जातील ते तिकडनं, असे म्हणत जीजी मात्र खूप भडकलेली असते. तर इकडे आता गावातनं विठुरायाच्या मंदिरातनं राया आणि मंजिरी बाहेर आलेले असतात. तेव्हा आता ही शशिकला लगेच मुद्दामहून लोकांमध्ये आग लावण्यासाठी गावातील लोकांना आणि जयचा जो खास गुंड असतो ना त्याला घेऊन राया मंजिरी समोर येऊन उभी राहते. सगळेजण आता राया मंजिरीकडे बघत असतात. त्यावर शशिकला म्हणू लागते, बघा बघा, करून करून भागलं आणि देवपूजेला लागलं असं म्हणतात ना, तशी गंमत झाली. खुनी हा खुनी. अहो आजवर या रायाने तुमचं मन जिंकलं, तुमच्यासाठी खूप काय काय केलं, हो की नाही? हा राया तुमच्यासाठी हिरो होता ना, पण बघा आज हा हिरो एक खुनी झालाय. याने आमच्या मिहीरला संपवलं आणि आमची ही पोरगी मंजिरी हिनेही त्याचीच साथ दिली. त्याचा खूप गुन्हा लपवून त्याची साथ देऊन त्याच्याशी संसार करायला बघते. बघा बघा, तुमचा विश्वासघात केला या रायाने, दिसतंय ना तुम्हाला? हिरो बनून तुमच्यासमोर पुढे पुढे करत होता, पण आता हा एक खुनी झालाय, गुन्हेगार. राया मंजिरी सगळेजण आता शशिकलाकडे बघू लागतात. त्याच वेळेस घोरपडेचा खास गुंड असतो ना, तो म्हणू लागतो, हो या रायाने विश्वासघात केलाय, आपण याच्यावरती एवढं प्रेम केलं पण याने आपल्याला फसवलंय, हा एक खुनी आहे, याला सोडायचं नाही आता. गावातील लोकही आता आरडाओरडा करू लागतात. तेव्हा शशिकला म्हणू लागते, दिसतंय ना तुम्हाला, डोळ्यासमोर साफ साफ दिसतंय ना, बघा एक खुनीला पोचलंय तुम्ही. अहो या ला रायाच्या पाठीमागे तुम्ही अगदी एका घरच्यांसारखे उभे राहिल्यात, तुम्ही याला अगदी दत्तक घेतलं, गावाचा मुलगा बनवलं आणि या रायाने काय केलं, एवढा मोठा गुन्हा तुमच्यापासून लपवून ठेवला. जसं तुम्ही या रायाच्या घरचे आहात ना नातेवाईक, तुम्ही याच्याशी पाठीशी उभी राहिले लग्नाच्या वेळेस, तसं आता तुम्ही नातेवाईक म्हणून या रायाला शिक्षाही करू शकता. या रायाला शिक्षा व्हायलाच पाहिजे. तेव्हा लगेच आता गावातील लोक म्हणू लागतात, हो राया भाऊ, तू आमची फसवणूक केली, तुला तर शिक्षा झालीच पाहिजे. आता लगेच घोरपडेचा जो गुंड असतो ना तो पटकन एक दगड उचलतो आणि रायाच्या डोक्यात मारतो. आता मात्र सगळे लोक दगडफेक करू लागतात. मंजिरी पटकन रायासमोर येऊन उभी राहते आणि लागते, थांबा, काय करताय तुम्ही, वेळ लागलाय का तुम्हाला? आता रायाच्या डोक्यातनं मात्र रगत निघत असतो. तेव्हा लगेच आता डिफिकल्ट डंकी मंजिरी सगळ्या गावकऱ्यांना थांबवतात. तेव्हा मंजिरी लागते, काय करताय तुम्ही? ज्या रायाने आजवर तुमची एवढी मदत केली, तुम्ही त्याच्या जीवावरती उठलात, खरं तर आज तुम्ही त्याच्या बाजूने उभी राहायला पाहिजे. त्यावर शशिकला म्हणू लागते, बघा बघा कोण बोलतंय, बघा ही मंजिरी या गुन्हेगाराची एवढी साथ देते म्हणजे ही एक गुन्हेगारच झाली, त्यामुळे हिलाही शिक्षा व्हायलाच पाहिजे. आता मात्र शशिकला आणि तो गुंड मुद्दामहून गावाला उकसवण्याचा प्रयत्न करत असतात. आता लगेच तो गुंड म्हणू लागतो, चला चला या मंजिरीलाही शिक्षा झालीच पाहिजे, दोघांना ठेचून मारा असे म्हणताच तो गुंड आता मंजिरीला दगड मारणार. तेच राया मिसफायर जवळ येतो आणि पटकन तो दगड आपल्या हातात झेलतो आणि म्हणू लागतो, ए आत्तापर्यंत मिस फायरला कोणी बी हात लावू शकत नाही हा. आणि आता तर ती या रायाची बायको आहे, नीट लक्षात ठेवायचं, दूर राहायचा.
या माझ्या मिस फायरपासनं दूर राहायचं. तेव्हा गाववाले म्हणू लागतात, नाही सोडणार, आम्ही सोडणार नाही. आता लगेच टिपिकल डंकी सगळ्या गावकऱ्यांना थांबवण्याचा प्रयत्न करू लागतात. त्याच वेळेस आता गावकरी म्हणू लागतात, टिपिकल डंकी तुम्ही घेण्या देण्याचं मध्ये मराला बाजूला व्हा. तेव्हा टिपिकल म्हणू लागतो, वा काय दाखवलं ना तुम्ही आज, रायभाऊने आजवर तुमच्यासाठी काय नाही केलं रे. अरे जीवाचं रान केलं, प्रत्येक संकटात गाववाल्यांची मदत केली आणि आज तुम्ही त्याच्याच जीवावरती उठलाय. लाज नाही वाटत तुम्हाला? रायाभाऊ एक खुनी नाहीये हे तुम्हाला माहीत असूनही तुम्ही त्याच्याशी असं वागता. पण तुम्ही हे जे काही करताय ना ते अगदी चुकीचं आहे. तेव्हा लगेच मंजिरी समोर येते आणि म्हणू लागते, हो आज याच रायाच्या पाठीशी तुम्ही खंबीरपणे उभी राहायला पाहिजे होतं, पण नाही, तुम्ही सगळं विसरून गेलात ना. एक सत्य समोर काय आलं, तुम्ही आजवर रायाने जे काही तुमच्यावरती उपकार केले ते विसरलात. अरे विसरला कसे तुम्ही? आजवर प्रत्येक संकटात रायाने तुमची मदत केली, कितीतरी स्वतः त्या जीवाचं बलिदान द्यायची वेळ आली तरीही रायाने मागे पुढे बघितलं नाही आणि आज तुम्ही त्या रायाला मारहाण करतायत, दगडफेक करताय. चालेल, आज अख्खं गाव जरी रायाच्या विरोधात गेलं ना तरी चालेल, पण त्याची मिस फायर त्याची साथ सोडणार नाही, अगदी त्याची ढाल बनून त्याच्यासमोर उभी राहणार. चालेल, तुम्हाला विरोध द्यायचा आहे ना तर करा विरोध, जा, पण ही मंजिरी तुमच्या या लढ्याला सामना करणार म्हणजे करणार. आता मात्र लगेच गावातील लोक पुन्हा दगडफेक करणार. तेच राया पटकन पुढे येतो आणि ओरडतो, बास पुरे झालं, आत्तापर्यंत चांगुलपणाने वागतोय म्हणून जुना राया विसरू नका. हा राया काय होता हे तुम्हालाही चांगलंच माहिती आहे. आणि आई गाई माईची इज्जत करणारा राया आहे, त्यांचा मान ठेवणार आहे. आणि इथे प्रश्न तर या रायाच्या मिस फायरचा म्हणजे त्याच्या बायकोचा येतो. आणि आई गाई माईची इज्जत करण्यासाठी राया कुठल्याही थराला जाऊ शकतो, तर त्याच्या बायकोला वाचवण्यासाठी राया काय काय करू शकतो याचा विचार करा आणि मग समोर या. आता मात्र सगळे गावातील लोक लगेच रायाकडे बघू लागतात. राया खूप भडकलेला असतो, मंजिरी मात्र रायाकडे बघत असते. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे राया मंजिरी आता घरी आलेले असतात. तेव्हा लगेच आता जीजी मंजिरीचे सगळे कपडे वगैरे सगळं सामान बाहेर घेऊन येते आणि दरवाज्यातनं बाहेर फेकतच म्हणू लागते, आजपासून तुझं छत्र हरवलं, तुला या घरात जागा नाहीये, निघ इकडनं, असे म्हणत आता जीजी लगेच मंजिरी आणि जीजीचा जो फोटो असतो ना मायलेकींचा तो जोरात दिशी मंजिरीच्या पायाजवळ फेकते. आता त्या फोटोची फ्रेम फुटलेली असते. आता जीजी लगेच त्या फोटोजवळ येते आणि त्या फोटोच्या वरती असा पाय ठेवत लगेच त्याला असं इकडे तिकडे असं चुरगाळू लागते आणि म्हणू लागते, बघ आज या फोटोतलं जसं मरण झालंय ना तसंच आपल्या नात्याचंही मरण झाले, नीट लक्षात ठेव, चल निघ इकडनं, असे म्हणत आता नानाने लगेच मंजिरी आणि रायाच्या तोंडावरती दरवाजा बंद केलेला असतो. आता राया आणि मंजिरी आपला संसार कुठे सुरू करणार, पुढे काय काय होणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.